नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हाला सर्वांना वटपौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर ताटामध्ये ठेवण्यासाठी हळकुंड, खारी, खोबरं अशा वस्तू लागतात. तर झालं काय, मी सध्या बँगलोरमध्ये आहे, तर मला हळकुंड काही मिळालं नाही आणि खारीक पण माझ्याकडं नव्हती. तर मी अशा पद्धतीने खोबरं, शेंगदाणे, डाळ, बदाम, थोडेसे तांदूळ आणि जे शृंगारासाठी सामान लागतं, कंगवा, आरसा, हळदी कुंकू आणि बांगड्या ह्या सर्व वस्तू घेतलेल्या आहेत. तर ओटी भरण्यासाठी पीस, त्यावरती थोडेसे गहू आणि पाच धागा, पाच वेळा धागा बांधून असा आंबा घ्यायचा. तर माझं इथे ताट तयार झालेलं आहे. तर पाच बायकांची ओटी भरण्यासाठी मी इथे केळी घेतलेली आहेत. तुम्ही कोणतेही फळ घेऊ शकता. तर अशा पद्धतीने माझं ताट रेडी आहे. तर त्यामध्ये दोरा पण ठेवलेला आहे आणि कापसाची वस्त्रमाळ आणि दिवा ठेवायचा. आम्ही सर्व बायका वडाजवळ गेलो, त्यावेळेस जास्त काही गर्दी नव्हती. मग मी पूजा करून घेतली.
हाय यूट्यूब फॅमिली, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? मी पण मजेत. तर आज आहे Vatpournima. तर वटपौर्णिमेच्या निमित्ताने तुम्हाला सर्वांना माझ्या व माझ्या कुटुंबाकडून खूप साऱ्या शुभेच्छा. तर आता मी अशी रेडी झालेली आहे. सिंपल असा हा माझा लुक आहे. तर तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करा. आणि आता आम्ही वडाच्या झाडाकडे जाणार आहोत. आमच्या बिल्डिंगमधील सर्व बायका आम्ही जाणार आहोत. तर तिथे आम्ही पूजा वगैरे सर्व काही करणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या अजून मैत्रिणींना शेअर करा. धन्यवाद.
आता उजेड उजेड मग सरला अंधार, नवी सुखाची पहाट उजाडली उबदार. आता उजेड उजेड, आता उजेड उजेड, आता उजेड उजेड, आता उजेड उजेड. अंगणात उभा वड, त्याला मायेचा पदर. अंगणात उभा वड, त्याला मायेचा पदर. या ग या ग या सयानो, करू सणाचा जागर. या ग या ग या सयानो करू सणाचा जागर. या ग या ग या सयानो करू सणाचा जागर. सावी वैराग्याचं लेण, भाग्य दोरा सत्यवान, साता जन्माचं हे वाण, सौभाग्याचं वरदान. जिद्द लावूनी मनाशी, भीड आता आसमानाशी, दे ग वाऱ्याला ही झुंज, सुख बांध पदराशी. झेप उंच तू घेऊन भर कष्टाची घागर, थेंब थेंब साठवून कर तळ्याचा सागर. आता उजेड उजेड मग सरला अंधार, नवी सुखाची पहाट उजाडली उबदार. आता उजेड उजेड, आता उजेड उजेड, आता उजेड उजेड, आता उजेड उजेड. अंगणात उभा वड, त्याला मायेचा पदर. या ग या ग या सयानो करू सणाचा जागर. या ग या ग या सयानो करू सणाचा जागर. या ग या ग या सयानो करू सणाचा जागर. या ग या ग या सयानो करू सण.
माझी पूजा करून झाल्यानंतर मी पाच बायकांची ओटी भरली.
त्यानंतर दोऱ्याला हळदी कुंकू लावून वडाच्या झाडाला सात फेरे मारून घेतले. तर अशा पद्धतीने सात फेरे मारून आपल्याला हाच नवरा सात जन्म मिळू दे अशी देवाला प्रार्थना करायची आणि पतीच्या दीर्घायुष्यासाठी त्यांच्या यशासाठी मनोकामना करायची. तर अशा पद्धतीने हे मी सात फेरे मारून घेतले. त्यानंतर इतर बायका आपली पूजा करून घेत आहेत. काही भागामध्ये काळ्या मण्याची पोत मंगळसूत्राला बांधायची प्रथा आहे. तर त्या ताईंनी आमच्या मंगळसूत्राला काळ्या पोती बांधून दिल्या.
त्यानंतर आम्ही मंदिरामध्ये गेलो, देवीचं दर्शन घेतलं आणि मग त्यानंतर स्वामींनी आम्हाला प्रसाद दिला आणि साडेबारा वाजता पृथ्वीच्या शाळेचा म्हणजे टाईम असतो हाफ डे, तर पृथ्वीला मी घ्यायला चाललेली आहे. बरेचसे पॅरेंट्स त्यांच्या मुलांना घेण्यासाठी जमलेले आहेत. तुम्ही आता पृथ्वीची रिॲक्शन पहा.
तू हे कशाला घालून इली?
तर पृथ्वीने मला असं अचानक साडीमध्ये पाहिल्यामुळं तो थोडा आश्चर्यचकित झाला आणि मला विचारत आहे तो असं काय घालून आली. तर हा पृथ्वीचा फ्रेंड श्री आहे आणि त्याची आई आणि बहीण आहे. तर ते दोघं मस्त पोज देऊन उभे आहेत. जमलेल्या इतर बायका एकमेकींची ओटी भरून घेत आहेत.
तर ही माझी वटपौर्णिमा बँगलोरमध्ये साजरी झाली. मागच्या वर्षी पण माझी वटपौर्णिमा बँगलोरमध्ये साजरी झाली, त्याचा व्हिडिओ पण मी चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता. तर तुम्हाला कशी वाटली माझी वटपौर्णिमा, आवडली का? चॅनल सबस्क्राईब करा आणि आपले रोजचे नवनवीन अपडेटसाठी बेल आयकन प्रेस करा. धन्यवाद.